सांगलीतील टिंबर असोसिएशन कडून प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सामाजिक कार्यकर्ते अशोक मासाळे यांच्याकडून मान्यवरांचा संविधान देऊन सत्कार. सांगली शहरातील टिंबर असोसिएशनच्या वतीने 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. असोसिएशनच्या कार्यालयात उपाध्यक्ष नंदकुमार माळी यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे श्री माळी यांचा सामाजिक कार्यकर्ते अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक अण्णा मासाळे यांच्या हस्ते संविधानाची प्रत देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र मुळीक, बाबूभाई पटेल, सांगली अर्बन बँकेचे शाखा अधिकारी श्री दप्तरदार, श्री चितळे, यशवंत माळी यांच्यासह टिंबर एरियातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.